मोहित्यांचे वडगाव सर्व सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी संस्थेचे संचालक लालासो किसन मोहिते यांची चेअरमनपदी निवड करण्यात आली. यापूर्वीचे चेअरमन विजय हरिबा मोहिते यांनी आपला कार्यकाळ पूर्ण झाल्यामुळे आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नारायण पवार व संस्थेचे सचिव विजय पवार उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीत व संस्थेचे संचालक, आजी माजी पदाधिकारी यांच्या उपस्थितीत चेअरमनपदी निवड करण्यात आली. निवडीसाठी एकमेव अर्ज आल्याने श्री लालासो किसन मोहिते यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मोहित्यांचे वडगाव सोसायटीला मोठी परंपरा असून सभासद, संचालक यांचा विश्वास संपादन करून संस्थेचा नावलौकिक वाढवण्यासाठी यापुढे काम करणार असल्याचे नूतन चेअरमन यांनी सांगितले. सर्वांना विश्वासात घेऊन व सर्वांना बरोबर घेऊन सामान्य सभासदांचा विचार करून संस्थेचा लेखाजोखा भविष्यात उत्तम ठेवण्यासाठी व उत्तम कारभार करण्यासाठी जबाबदारी माझ्यावर आलेली आहे, ती मी प्रामाणिकपणे पार पाडेल, असे नूतन चेअरमन यांनी सांगितले. यावेळी संस्थेचे माजी चेअरमन विजय मोहिते, व्हाईस चेअरमन शिवाजी मोहिते, संस्थेचे संचालक विठ्ठल मोरे, राजेंद्र मोहिते, पांडुरंग परीट, बाळकृष्ण मोहिते, प्रकाश शिरतोडे, भिकाजी काळे, पांडुरंग मोहिते, विमल बाळासो मोहिते, शारदा दा- रामचंद्र देशमुख, तसेच सचिव विजय पवार, क्लार्क सिकंदर शिकलगार, शिपाई विलास मोहिते, तसेच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुभाष मोहिते, मोहिते वडगाव ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त माजी सरपंच विजय मोहिते, श्रीकांत पवार, सचिन पाटील, राजू काका, सुदाम मोहिते, विनोद मोहिते, वसंतराव मोरे, शामराव मोहिते, विकास पवार, रामचंद्र मोहिते, डेप्युटी युवराज पैलवान, बाळासो मोहिते, सचिन मोहिते, फार्मर नंदकुमार शिंदे, पोपट मोहिते, सचिन मोहिते, दत्तात्रय मोरे सुतार आदी ग्रामस्थ व सभासद उपस्थित होते.